पाचोऱ्यातून मनाला चटका लावणारी एक घटना समोर आली आहे. एका खासगी रुग्णालयात एका महिलेची प्रसूती झाली. लग्नानंतर 17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर महिलेनं एक मुलगा व एक मुलगी अशा दोन गोंडस बाळांना जन्म दिला. जुळ्या मुलांचा जन्म झाल्यानं कुटुंबात आनंदाला पारावार उरला नाही, परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. बाळांच्या जन्मानंतर काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. बाळांना जन्म दिल्याबरोबर समोर अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ज्योती ज्ञानेश्वर चौधरी, वयवर्ष 38 असं या दुर्दैवी आईचं नाव. उत्राण येथील सासर असलेल्या ज्योती चौधरी या परिवारासह पाचोरा इथं वास्तव्यास होत्या. पाचोरा शहरातील बाहेरपुरा भागातील माहेर असलेल्या ज्योती यांना लग्नाच्या 17 वर्षानंतर मातृत्वाची चाहूल लागली. पती, आई, वडील, भाऊ यांच्यासह नातेवाईकांना आनंद झाला. बुधवार दिनांक 19 रोजी वेदना होऊ लागल्यानं ज्योती यांना पाचोरा येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान सायंकाळी 4 वाजता ज्योती चौधरी यांनी एक मुलगा व एक मुलगी अशा दोन गोंडस बाळांना जन्म दिला. लग्नानंतर तब्बल 16 वर्षानंतर गरोदर राहिलेल्या ज्योती चौधरी यांना प्रसूती झाल्यानंतर ज्योतीसह तिच्या परिवाराचं आनंदानं मन भरून आलं होतं. मात्र नियतीला काही वेगळं अपेक्षित होतं. प्रसूतीनंतर अवघे 3 तास उलटल्यानंतर ज्योती यांना छातीत त्रास होऊ लागला. दवाखान्यात एकच धावपळ उडाली आणि सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांनी जगाचा निरोप घेतला. या दुर्दैवी घटनेनं महिलेचा पती, आई, वडील, भाऊ यांनी प्रचंड आक्रोश केला. या घटनेनं शहरात हळहळ व्यक्त होतीये. गुरुवारी पाचोरा इथं अतिशय शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.